रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
सरपंच कल्पनाताई वैभवशेठ काळे व आदरणीय वैभवशेठ काळे यांच्या माध्यमातून आज मात्र औरंगपूर नगरीमध्ये मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर अ, नक्कीच संपन्न होत आहे आणि अ, आज मोठ्या बहुसंख्येने अ, सर्व वयोवृद्ध व्यक्ती अ, नक्कीच उपस्थित झाले. सर्वांचं मनापासून स्वागत सुरुवातीला करतो आणि अ, खास करून जर पाहिलं गेलं तर अ, काळे परिवाराचा फार मोठा सामाजिक वारसा जपण्याचं काम वैभवशेठ काळे, कल्पनाताई काळे करतायत. या अगोदर अ, आपल्या गावामध्ये काठी वाटप अ, मोठ्या प्रमाणावरती होताना पाहायला मिळालं आणि आज मात्र वयोवृद्ध व्यक्तींसाठी चष्मा वाटप, त्याचप्रमाणे मोफत शस्त्रक्रिया हा शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. संपूर्ण डॉक्टर डॉक्टरांची टीम या ठिकाणी उपस्थित आहे आणि अ, वैभवशेठ काळे असतील, किरणभाऊ गोत्राळ असतील, आमचे बाजीरावजी मुळे असतील, अ, सर्व त्यांचा मित्रपरिवार अ, खास करून उपस्थित आहे आणि अ, सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे शिबिर संपन्न होत असताना सर्वच वयोवृद्ध व्यक्तींचं मनापासून अ, हार्दिक हार्दिक स्वागत आम्ही करतो आणि त्यांच्या काही प्रतिक्रिया या शिबिराबद्दल आपण या ठिकाणी घेणार आहोत.
आदर्श सरपंच कल्पनाताई वैभवशेठ काळे आणि वैभवशेठ काळे मित्रपरिवाराच्या वतीनं आज आपल्या औरंगपूर गावामध्ये गरजू रुग्णांसाठी मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रियाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरासाठी औरंगपूर गावातील बहुसंख्य नागरिक आणि रुग्ण उपस्थित आहेत. खरं तर राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण अनेक मान्यवरांना पाहत असतो. त्यामध्ये कुणी आपल्या तीर्थयात्रा घडवतात, कुणी तरुण मंडळींना जेवण किंवा वाम मार्गाला लावण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु वैभवशेठ काळे आणि त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवाराने आणि त्यासोबतच कल्पनाताईंनी देखील आपल्या परिसरातील गरजू रुग्णांसाठी हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे तो खरोखर अभिनंदनीय असा उपक्रम या मित्रमंडळाने आयोजित केलेला आहे. त्यांचं सर्वांचं मी औरंगपूर ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. याच्यामध्ये नेत्र तपासणी आणि चष्म्याचं वाटप तर होणार आहे, परंतु ज्यांना शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांच्या मोफत शस्त्रक्रिया देखील होणार आहे. आपण आज पाहत असतो की खाजगी दवाखान्यामध्ये ज्यावेळेस आपण शस्त्रक्रियेसाठी जात असतो त्यावेळेस प्रति रुग्ण साधारणपणे चाळीस पन्नास हजार रुपयाचा खर्च आपल्याला करावा लागतो. परंतु आज वैभवशेठ काळे असतील किंवा त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवाराने या ठिकाणी मोफत असं शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये साधारणपणे प्रत्येक रुग्णाचे चाळीस पन्नास हजार रुपये जर वाचले तर ते गोरगरीब जनतेसाठी अतिशय मोलाचे ठरणार आहेत. आपण पाठीमागच्या काळामध्ये देखील पाहिले की किरण भाऊने देखील अनेक वेळा अशी शिबिरं आयोजित केली आणि मला वाटतं आता शंभर एक शस्त्रक्रिया त्यांच्या माध्यमातून देखील हो मग चारशे ऐंशी शस्त्रक्रिया म्हणजे पाचशेचा आकडा किरणभाऊ देखील पार करणार आहेत. म्हणजे ही खरे तर समाजसेवा आहे. आपण राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना अनेकदा पाहत असतो की दिखाव्याचा प्रमाण बाजीराव खूप जास्त असतं, परंतु ही खरी गरज आहे. समाजाची गरज ओळखून वैभव शेटनी हा जो उपक्रम केला आहे ते खरं खरं अभिनंदनीय असा आहे. मी औरंगपूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि यापुढच्या काळामध्ये देखील त्यांच्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी आम्ही सर्व मंडळी त्यांच्यासोबत आहोत, यापुढच्या काळामध्ये देखील राहणार आहोत. अशा प्रकारच्या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ताई देखील या ठिकाणी मैदानामध्ये उतरण्याच्या तयारीमध्ये आहेत. प्रचार त्यांचा जोरदारपणे सुरू आहे. त्या प्रचारासाठी सुद्धा आणि त्यांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण.
आजचं जे शिबिर आहे हे पूर्णपणे मोफत असून रुग्णांना आपण त्या ठिकाणी ड्रॉप देणार आहात. त्याचबरोबर जे काही नंबरचे चष्मे आहेत ते देखील आपण अ, रुग्णांना विनामूल्य देणार आहात का?
हो, या ठिकाणी सगळं विनामूल्य आहे. पेशंटला ड्रॉप असतील, चष्मे असतील किंवा काही त्या ऑइंटमेंट असतील, ते सगळे मोफत आहेत. आणि इथून पुढची जी शस्त्रक्रिया होणार आहे त्यामध्ये पेशंटला फक्त आम्ही ज्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस त्यांना इथे बोलू त्यांना त्यांची जाण्याची सोय, येण्याची सोय, तिथे राहण्याची सोय, प्लस तिथला सगळा त्यांचा जो जेवणाचा खर्च असेल सगळं आणि सगळं शस्त्रक्रियाचा कोणताही खर्च हा पूर्णपणे विनामूल्य असणार आहे.
या शिबिरामध्ये आपण जी तपासणी करणार आहात त्यामध्ये आपल्याला ज्या काही ज्या रुग्णांना शस्त्रक्रिया करायच्या आहेत त्या आपण पूर्णपणे मोफत करणार आहात.
पूर्णपणे मोफत, त्यांना एक रुपये खर्च करायचा नाही. त्यांचं येण्या जाण्यापासून, राहण्यापासून, खाण्यापासून त्यांना काही एक रुपयाचा त्यांना खर्च येणार.
धन्यवाद आहे तुमचं तुमचं औरंगपूर ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून असं स्वागत आहे. तुम्ही असेल, नासिर भाई असेल किंवा आमचे किरण भाऊ गोत्राळ असेल यांनी हा चांगला उपक्रम तुम्ही या औरंगपूर गावामध्ये राबवला. असाच उपक्रम अनेक गावामध्ये राबवावा जेणेकरून रुग्णांना त्याचा फायदा होईल. या अ, शिबिराप्रसंगी औरंगपूरचे ग्रामस्थ असतील, त्यामध्ये आपले पत्रकार सुनील गैने असतील, निलेश गाडगे असतील किंवा बाजीरावजी मुळे असतील, अनेक जण उपस्थित राहिले आणि शिबिराचा लाभ अनेक रुग्णांनी घ्यावा असं.
औरंगपूर गावामध्ये आपल्या सर्वांच्या परिचयाचे आणि सामाजिक राजकीय जडणघडणीमध्ये सदैव पंचकृषीत आणि तालुक्यात मोलाचं त्यांचं सहकार्य लाभले असे आदर्श सरपंच कल्पनाताई वैभवशेठ काळे आणि वैभवशेठ काळे मित्रपरिवार यांच्या वतीनं खऱ्या अर्थानं सातत्यानं नवीन नवीन असे समाज उपयोग कार्यक्रम सदैव राबवले जातात. परंतु आमचा वैभवशेठ काळे मित्रपरिवार असन जुन्नर तालुकामध्ये ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा असतील, म्हणजे क्रीडा स्पर्धा असतील, शैक्षणिक असतील, धार्मिक ज्या ज्या ठिकाणी काही गरज असतील आणि खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर सामाजिक जीव जीवनामध्ये आरोग्य शिबिराला मोठं प्राधान्य वैभव शेठच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असतील, आरोग्य शिबिर असतील, हाडांच्या जे काही तपासणी असतील या पूर्वीच्या काळामध्ये आम्ही घडवल्या गेल्यात. परंतु आपल्या परिसरामध्ये जर आता पाहिलं सातत्याने या ठिकाणी सकाळपासून ज्येष्ठ मंडळींचा मोठा प्रतिसाद या कार्यक्रमामध्ये दिसत आहे. अजूनही मला असतील, नाशिरभाई असतील, यांना भरपूर क- संपर्क शेट चालू आहे सकाळपासून आजूबाजूला पंचकृषीतला, कारण की मोर्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुद्धा आम्ही हे उपक्रम ज्यावेळेस राबवला, आज जवळपास पाचशेचा आकडा सर्वांच्या सहकार्यानं आपण पार करत आहोत. आणि वैभव शेटनी भरपूर दिवसापासून त्यांनी सांगितलं की मला प परिसरामध्ये आपल्याला कार्यक्रम करायचा आहे आणि त्यांची एकदम मनापासून या कार्यक्रमासाठी सदैव सढळ हाताने सहकार्य असतं. त्यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आम्ही भरवलेत, आरोग्य शिबिरसुद्धा आता निमगाव आहेत, यानंतर काळामध्ये बोरीसुद्धा मोठं आरोग्य शिबिर होणार आहे, खोडदमध्ये होणार आहे, येडगावमध्ये होणार आहे, निमगावमध्ये सुद्धा आम्ही मोठं एक शस्त्रक्रियांचं आरोग्य शिबिर हाडांचं जे आहे तेही ब- पुढील काळात राबवणार आहे. म्हणजे सातत्यानं सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना समाज उपयोगी कामं आणि ज्येष्ठ लोकांची सेवा कशी करता येईल हे सातत्यपूर्ण काम आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून होत आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं औरंगपूर गावचा आमचा सर्व मित्र परिवार असण्यामध्ये राहुल भाऊ डुकरे आहेत, सागर भाऊ डुकरे आहेत, जीवन शेठ कामटे आहेत, आमचे अक्कीभाऊ वाघ असतील, शिवशेठ खिल्लारी, रोहित शेठ नरोडे आणि आपले रोहित शेठ बनसोडे, उपस्थित सर्वच मित्र परिवार यांच्या माध्यमातून हा आजचा नियोजन आम्ही या ठिकाणी केलं आहे. सकाळच्या सत्रापासून नाशिरभाई पटेल असतील यांच्याकडे अनेक रुग्ण या परिसरात येत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आज मोफत चष्मे वाटप आहेत. पलीकडे या मागील काळामध्ये वैभव शेठच्या माध्यमातून ज्येष्ठ लोकांना या ठिकाणी काठी वाटपसुद्धा झालेलं आहे आणि भविष्यात हाडांच्या शस्त्रक्रियांचा सुद्धा कार्यक्रम ह्या परिसरात होणार आहे. म्हणजे हजारो लाखो रुपयाचं वैद्यकीय जे काही शस्त्रक्रिया आहेत त्या मोफत करण्याचं काम शेठच्या माध्यमातून होणार आहे. जे काही शस्त्रक्रिया यातून निघणार आहे यासाठी शेठच्या माध्यमातून यातनं याच गावातून बस जाणार आहे. या बसमध्ये तुमचं राहायचं, खायचं, वैद्यकीय सगळा नियोजन शेठच्या माध्यमातून आपण मोफत करत आहोत. खऱ्या अर्थानं वैभव शेठ साथी सर्वांच्या वतीनं, औरंगपूरकरांच्या वतीनं मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो.
आज आपल्या औरंगपूरमध्ये दत्त मंदिराच्या प्रांगणात आज या ठिकाणी मोफत नेत्रचिकित्सा व चष्मा वाटप व शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रथमतः या ठिकाणी मी औरंगपूर गावचे सर्वच मान्यवर राहुल भाऊ असतील, सागर भाऊ, जीवन भाऊ, आकाश, शिवाई शेठ, सगळेच मोरे साहेब, सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. ग्रामस्थांचा देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. आता ही जी स शिबिरं जी आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे, तर हे एक आमच्या परिवाराची एक जी सामाजिक बांधिलकी आहे त्या अनुषंगाने आम्ही करत आहोत. कारण की समाजाप्रती आपण जेव्हा प्रेम दाखवतो तर ते लोकांच्या ज्या गरजा असतात, मूलभूत गरजा असतात, त्यासाठी आपण ते कार्य करत राहिलेलो आहे आजपर्यंत आणि आपण करत राहणार. कारण की जेव्हा आपण समाजसेवेमध्ये उतरतो त्यावेळेस आपण आता ज्या राहुल शेठच्या आता बोलले की काही राजकारणाच्या हेतूने, काही वाममार्गाने किंवा काही गोष्टी हे करतात, पण त्याच्यामध्ये कोणालाच काही फायदा होत नाही, काही त्याच्यामध्ये कोणाचं भलं होत नाही आणि लोकांसाठी जगण्याचा हा आमचा काळे परिवाराचा पिंड आहे. आज ज्या पण आमच्याकडून जी सेवा तुमची आम्हाला करण्यात येईल त्याचा आम्हाला सार्थ अभिमान राहणार आहे. तुमचे दोन पैसे वाचावा, तुमचे म्हणजे तुम्हाला त्रास नको व्हायला कुठल्या गोष्टीचा, याचं थोडक्यात एक प्रकारचं पालकत्व आपण स्वीकारत आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्या मी नेहमीच म्हणत असतो, राजकारणात काही होईल आम्हाला वैयक्तिक त्याची काय पर्वा नाही, आमच्या नशिबात काही असेल ते वरती देवाने लिहिलेलंच आहे. पण समाजासाठी आणि तुमच्या सगळ्यांसाठी आमचा परिवार हा कायम सदैव तुमच्या मागे उभा राहणार आहे, तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहणार आहे. आणि आज या शिबिरामध्ये जे माझे सर्व मित्रपरिवार आहेत, ज्यांनी सकाळी नऊ वाजेपासून आज हे आयोजन केलेलं आहे, मी त्यांचं खरं मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद देतो. कारण की आज तरुण पिढी वेगवेगळ्या मार्गाने भटकत चाललेली आहे, पण तरुण मंडळी ह्या गोष्टीच्या माध्यमातून अशा समाजसेवेच्या उपक्रमातून आपल्या समाजाची सेवा करतात, ज्येष्ठ वडीलधारी माणसांची सेवा करतात आणि याच्यानेच एक आपला तालुका चांगल्या मार्गाने जाणार आहे किंवा आपलं गाव पुढे जात आहे. मग याचाच आनंद मला सगळ्यात जास्त होत असतो, कारण की तरुण पिढी कुठल्या वाईट मार्गाला न जाता त्यांनी आज भविष्य, कारण की आपलं जे भविष्य आहे ते तरुण पिढीच्या हातात आहे. तर तरुण पिढी जर चांगल्या मार्गाला लागली तर निश्चित रूपाने सगळ्याच गोष्टी चांगल्या होत राहणार आहे. त्यामुळे मी त्यांचा देखील या ठिकाणी आभार मानतो. आणि आज औरंगपूरचे सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी जो सहभाग घेतलेला आहे, तुमच्या आशीर्वाद रूपाने आमच्याही परिवाराला काही उद्या काही साध्य होईल किंवा तुमच्यामुळे आमची काहीतरी प्रगती होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.